विकसित भारत संकल्प यात्रेचे कुपवाड शहरात जोरदार स्वागत करण्यात आलं. सांगली विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुधीर गाडगीळ आणि निरीक्षक संचित शुक्ला यांच्या प्रमुख उपस्थितीत विकसित भारत संकल्प या रथाचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, पश्चिम महाराष्ट्र लोकसभा प्रमुख शेखर इनामदार, उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त वैभव साबळे, माजी उपमहापौर मोहन जाधव, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी नगरसेविका कल्पना कोळेकर, सहाय्यक आयुक्त मानसिंग पाटील, सचिन सागावकर, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, डॉक्टर रवींद्र ताटे, नगर अभियंता भगवान पांडव, सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील यांच्यासह मनपा अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विकसित भारत संकल्प यात्रेची शपथ सर्वांना देण्यात आली. एकोणीस जानेवारीपर्यंत विकसित भारत संकल्प यात्रेचा हा रथ सांगली, मिरज आणि कुपवाड शहरात विविध ठिकाणी शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देण्यात येणार आहे.
हा जो विकसित भारत संकल्प यात्रा आलेली आहे, या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे नोडल ऑफिसर जे शुक्ला साहेब आहेत, जे कांडला बंदर म्हणजे गुजरातमधून आलेले आहेत, त्यांच्यावर या सांगली जिल्ह्याची जबाबदारी दिली आहे. आमचे नेते शेखरजी इनामदार, प्रकाशजी ढंग, श्रीकांत तात्या, सर्व नगरसेवक सीताताई पाटील व सर्व महापालिका अधिकारी कर्मचारी आणि बंधू आणि भगिनींनो, दोन हजार चौदा सालापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अंत्योदय भारत म्हणजे आमच्या दीनदयाळ उपाध्यायांचं स्वप्न होतं की शेवटच्या माणसापर्यंत सगळे लाभ गेले पाहिजेत. पूर्वी नुसती घोषणा व्हायची, गरीब हटाव, हे हटाव, ते हटाव, पण त्याशिवाय कुठलंही काम झालं नाही. पण हे दोन हजार चौदापासून तुम्ही बघताय ही प्रत्यक्ष योजना तळागाळाच्या लोकांच्या पोचायला लागली आणि त्याचा लाभ त्यांना मिळायला लागला. तेव्हा असा विषय विकसित भारत आपल्याला दोन हजार सत्ते सत्तेचाळीसपर्यंत पूर्ण करायचा आहे. तर या सर्वच योजनांचा सगळ्यांनी परि
देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून विकसित भारत संकल्प यात्रा याची सुरुवात सगळ्या गावागावात आणि जिल्ह्यामध्ये झालेली आहे. महानगरपालिकेत कालच या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं आणि या संकल्प यात्रा जी आहे याचा उद्देश हाच आहे की आपल्या ज्या योजना शासनाने गोरगरीब किंवा सर्वसाधारण नागरिकांसाठी केलेल्या आहेत त्या पुनश्च नागरिकांच्या दारी जाऊन आपण याबाबतची माहिती द्यावी. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय गाडगीळ साहेब आहेत, त्यांचं स्वागत करते. तसेच शेखर इनामदार साहेब आहेत, त्यांचंही स्वागत करते. खास करून या कार्यक्रमासाठी नोडल अधिकारी म्हणून आलेले आहेत, त्यांचंही मी स्वागत करते. ढंग साहेब असतील, तसेच शिंदे साहेब असतील, सर्वच आत्ताच वाढदिवस ज्यांचा साजरा केला सदामते साहेब आहेत आणि सर्व इथले स्थानिक सर्वच कार्यकर्ते असतील, महिला आघाडीच्या आमच्या सर्व कोळेकरताई वगैरे आहेत सगळ्या.
यात्रा या यात्रेसाठी उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आमदार सुधीरदादा गाडगीळ, या यात्रेसाठी खास ज्यांची नियुक्ती केली ते नोडल ऑफिसर शुक्ला साहेब, पंचायत राजचे आमचे पश्चिम महाराष्ट्राचे समन्वयक श्रीकांत तात्या शिंदे, शहराचे अध्यक्ष प्रकाशजी ढंग, महापालिकेचे उपायुक्त साबळे साहेब, स्मृती पाटील मॅडम, सर्वच अधिकारी आणि अत्यंत मोठ्या संख्येनं उपस्थित त्या योजनेचा लाभ घेणारे सर्व लाभार्थी बंधूंनो, या देशामध्ये आपण अनेक यात्रा बघितल्या आहेत. यल्लमाची यात्रा, ज्योतिबाची यात्रा, परंतु विकासाची यात्रा ही पहिल्यांदा सरकारमध्ये घेऊन आलेली म्हणजे ही मोदी सरकारने. सरकारने आपल्या योजनांचा सरकारी यंत्रणेमार्फत प्रचार करण्याचं या देशामध्ये मला असं वाटतं की पहिली ही वेळ आहे ही आपल्या मोदी सरकारने या ठिकाणी केलेली आहे. अनेक योजना आपण शासन दरबारी घेतो, परंतु पाटील मॅडम लोकांच्यापर्यंत ती आपण पोहोचवण्यामध्ये नक्कीच अपयश होतो. परंतु आज सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि त्या सरकारच्या निर्णयाचे सरकारी लोक अंमलबजावणी करतायत. हे देश विकासाच्यासाठी जाण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गरीब कल्याण आणि देश कल्याण या भावनेतून या सगळ्या योजना लोकांच्यापर्यंत तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. या माध्यमातून सरकारने सर लोकांच्यापर्यंत गेलं पाहिजे, ही भूमिका आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची होती. त्या पद्धतीनं आपण चांगल्या पद्धतीनं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हाला कल्पना सुद्धा साबळे साहेब वाटली नसेल की एवढी संख्या.